भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
تكنولوجيا. تكنولوجيا.
मंडळी, तुम्हाला विचार आला असेल मी टायमिंग का चेंज करतोय ते, होय ना? चला मी सांगतो तुम्हाला आज मी टायमिंग का चेंज करत आहे ते.
रुको जरा, सबर करो.
शुभ सकाळ मंडळी. आज रोजच्या टायमिंगला उठलो, आवरलं पटापटा आणि गेलो नाश्ता करायला. आपला कुकी बनवत होता डोसा. डोसा खाला गरमागरम आणि नंतर आलो ड्युटीवर. मग आलो रोजच्यासारखं ड्युटीवर. ज्या मित्राला रिलीव्ह करणार होतो तो बोलला, अरे आज तू लवकर आलाय ड्युटीवर. मी म्हटलं काय मर्दा सकाळ सकाळी मस्करी करायला, जा म्हटलं नाश्ता करा आणि तिकडे झोप जा. तो बोलता नाही रे बाबा तू लवकर आलायस आज. म्हटलं कसं काय? तर बोलतो आजपासून टायमिंग चेंज झालाय. म्हटलं टायमिंग चेंज झालाय? आपण कुठे गेलो पण नाही बाहेर देशात, इटलीमध्येच आहे, दुसऱ्या देशामध्ये गेलो पण नाही, टायमिंग कसा काय चेंज होईल? तर तो बोलला हो टायमिंग चेंज झालाय. जय श्रीराम मंडळी. आता आपण ऐकलं की टायमिंग चेंज झालाय. टायमिंग चेंज होणं ही नॉर्मल गोष्ट आहे आणि शिपिंग लाईनमध्ये तरी नॉर्मलच गोष्ट आहे, कारण की आम्ही वेगवेगळ्या कंट्रीमध्ये जातो, टाइम झोनमध्ये जातो, तेव्हा आम्हाला टायमिंग चेंज करावाच लागतोय. पण आश्चर्य करण्यासारखी ही गोष्ट आहे की जगभरातील अनेक देशांमध्ये घड्याळ एक तास मागे पडले आहेत. हो, हे ऐकून आश्चर्य वाटेल पण हे खरं आहे. खरं तर घड्याळांची वेळ वर्षातून दोनदा बदलली जाते. हा बदल फक्त काही देशांमध्येच होतोय आणि या बदलाला डे लाईट सेव्हिंग टाइम म्हणतात. चला तर आपण जाणून घेऊया डे लाईट सेव्हिंग टाइम म्हणजे काय. डे लाईट सेव्हिंग टाइम अंतर्गत येणाऱ्या अनेक देशांमध्ये वसंत ऋतूमध्ये घड्याळे एक तास पुढे केली जातात. म्हणजेच इटलीमध्ये बारा वाजलेले असतील तर आपल्या भारतामध्ये साडेतीन वाजतात आणि शरद ऋतूमध्ये एक तास मागे केली जातात. म्हणजेच इटलीमध्ये बारा वाजले असतील तर आपल्या भारतामध्ये साडेचार वाजतात. ही प्रक्रिया दर सहा महिन्यांनी एकदा केली जाते. डीएसटीच्या बाजूने असलेले लोक असा युक्तिवाद करतात की यामुळे त्यांना दिवसाचे जास्त तास मिळतात, ज्यामुळे त्यांना त्यांचे आर्थिक कामाचे दिवस पूर्ण करण्यासाठी आणि कृत्रिम प्रकाशाची गरज टाळण्यासाठी दिवसाचा प्रकाश वापरता येतो. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊया डीएसटीचे पालन करणारे प्रमुख देश कोणकोणते आहेत. डीएसटीचे पालन करणारे देश मुख्यतः समशीतोष्ण प्रदेशात स्थित आहेत. युरोप, उत्तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधील अनेक देश डीएसटीचे पालन करतात. युरोपमध्ये जर्मनी, फ्रान्स, इटली, स्पेन आणि युनायटेड किंगडम, तर उत्तर अमेरिकामध्ये अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. हे देश सामान्यतः वसंत ऋतूमध्ये घड्याळे एक तास पुढे करतात आणि शरद ऋतूमध्ये एक तास मागे करतात. डीएसटीचे पालन करण्यामागे ऊर्जेची बचत करणे आणि दिवसाच्या प्रकाशाचा अधिक चांगला वापर करणे हा उद्देश आहे. डीएसटीचे पालन करण्याचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. फायद्यांमध्ये ऊर्जा बचत, दिवसाच्या प्रकाशाचा अधिक वापर आणि आर्थिक लाभ यांचा समावेश होतो. तर तोट्यांमध्ये झोपेच्या पद्धतींमध्ये व्यत्यय, आरोग्य समस्या आणि काही उद्योगांवर नकारात्मक परिणाम याचा समावेश होतो. तर मंडळी, तुम्हाला अजून कोणते डीएसटीचे पालन करणारे देश माहीत आहेत तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा आणि डीएसटी वर संपूर्ण माहिती सांगणारा व्हिडिओ लवकरच माझ्या युट्यूब चॅनलवर अपलोड होईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.